शनिदेवाची व्याकर वक्रदृष्टी पडली त्याला जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. शनी हा असा देव आहे जो मनुष्याला काही त्याच्या कर्मानुसार फळ देतो. जीवनात शनीची दिशा खराब होत असेल तर अशा व्यक्तीला अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागते. इतकेच नाही तर त्याच्या कुंडलीत शनी अशुभ स्थानावर बसला असेल त्यांना जीवनात अनेक समस्यांना सामना करावा लागतो. अशा परिस्थितीत शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी आणि त्याचा आशीर्वाद मिळवण्यासाठी भक्त विविध उपाय करतात. असे मानले जाते की शनिवारी शनिदेवाची पूजा केल्याने ते लवकर प्रसन्न होतात. चला जाणून घेऊ शनिदेवाला प्रसन्न करण्याचे काही खास उपाय. शनिदेवाला प्रसन्न करण्याचे उपाय. एक. हनुमानजीची पूजा. शनिदेवाला प्रसन्न करण्याचे असेल तर सूर्यास्तानंतर हनुमानजीची पूजा करावी. हनुमानजीच्या पूजेमध्ये सिंदूर ठेवावा आणि आरतीसाठी दिवा लावण्यासाठी काळ्या तिळाच्या तेलाचा वापर करा असे सांगितले जाते. इतकेच नाही तर निळ्या रंगाची फुलेही अर्पण करावी, ती खूप लाभदायक ठरतात. दोन. शनी यंत्र स्थापित करा. शनीच्या प्रकोपाने जीवनात संकटांनी घेरलेले असेल तर शनिवारी शनी यंत्राची स्थापना करून त्याची पूजा करावी. एवढेच नाही तर या यंत्राची दररोज पूर्ण विधिपूर्वक पूजा करावी. यामुळे शनिदेव खूप प्रसन्न होतात. याशिवाय दररोज शनी यंत्रासमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि निळे किंवा काळे फूल अर्पण करावे. असे केल्यानेही फायदा होईल. तीन. काळ्या हरभऱ्याचा आनंद घ्या. पूजेच्या एक दिवसाआधी एक पॉईंट पंचवीस किलो काळे चणे तीन भांड्यामध्ये वेगळे भिजवावे. दुसऱ्या दिवशी आंघोळीनंतर विधिवत शनिदेवाची पूजा करावी. मग मोहरीच्या तेलात बनवलेले चणे बनवून देवाला अर्पण करावे. पूजेनंतर पहिल्या चतुर्थांश किलो हरभरा म्हशीला खायला द्यावा. त्यानंतर दुसरा चतुर्थांश किलो कुष्ठरोगांना वाटून द्यावा आणि तिसरा चतुर्थांश किलो हरभरा घेऊन घरापासून दूर अशा ठिकाणी ठेवावा जिथे कोणीच जात नाही. चार. काळ्या गायीची सेवा करणे. शनिदेवाला प्रसन्न करण्याचा सर्वात सोपा उपाय म्हणजे गायीची सेवा करणे. तुम्ही काळ्या गायीची सेवा करा, ते खूप शुभ मानले जाते. तुम्ही काळ्या गायीच्या डोक्यावर रोळी लावून तिच्या शिंगाला कलावा बांधून पूजा आणि आरती करा. त्यानंतर गायीची प्रदक्षिणा करून तिला बुंदीचे चार लाडू खाऊ घाला.